केंद्र सरकारची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय, शेवटची संधी, उचला लाभ. शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र का महत्त्वाचे आहे? प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ शेतकऱ्यांना एकाच ठिकाणाहून सहज मिळू शकणार आहे. पीक निकामी झाल्यास नुकसान भरपाई मिळवण्यासाठी वेगळ्या कागदपत्राची आवश्यकता नाही. बँकेचे कर्ज मिळणे सोपे होईल आणि फक्त शेतकरी ओळखपत्र दाखवल्यानंतर दुसरे कोणतेही डॉक्युमेंट मित्रांनो दाखवायची गरज पडणार नाही, म्हणजेच कर्ज त्वरित मंजूर केले जातील मित्रांनो. जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन मित्रांनो फार्मर आय डी म्हणजे शेतकरी ओळखपत्र लवकरात लवकर काढून घ्या, अशी आवाहन मित्रांनो केंद्र सरकारद्वारे करण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेतकरी आय डीमध्ये कोणती माहिती असणार आहे हे पहा. शेतकऱ्यांच्या नावावर किती जमीन आहे आणि कुठे जमीन आहे ही माहिती असणार आहे. कुटुंबातील सदस्य कोण आहेत, शेतकऱ्यांनी कोणते पीक पेरले आहे, मातीची गुणवत्ता व मातीचे आरोग्य कार्डाची माहिती या कार्डामध्ये राहणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, पशुधन किंवा शेतीविषय शेतीशिवाय इतर मालमत्ता असल्यास त्याचीही माहिती या कार्डामध्ये नोंदवली जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकरी I D म्हणजे काय हे पाहूया. भारत सरकारने सुरू केलेल्या डिजिटल कृषी अभियान अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला डिजिटल म्हणजे शेतकरी I D प्रदान केली जात आहे. हा I D एक असे माध्यम आहे की ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती संबंधित प्रत्येक महत्त्वाची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी I D card म्हणजेच फार्मर आय डी कार्ड काढण्यासाठी ते कसे काढायचे, त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात, अशा अनेक माहितीसाठी मित्रांनो वरती आय बटनवर दिलेल्या दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पहा मित्रांनो. त्यानुसार मित्रांनो आपण फार्मर आय डी कार्ड हे लवकरात लवकर काढावे मित्रांनो, अशी माहिती केंद्र सरकारद्वारे देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.